नमः जागृताय च शंभवे च नमः प्रीत्याय च अश्व्याय च क्षेत्राय च ऊर्जाय च खजनाय च श्लोकाय च चैतन्याय च वान्याय च कक्षाय च श्रुत्याय च प्रीत्याय च वास्ताय च रथभ्याय च वास्तुभ्याय च ओम नमो दुंदुभ्याय च अनन्याय च कृष्याय च प्राहाय च दूत्याय च प्रीत्याय।
एक मराठा, लाख मराठा. मनोज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज
मराठा, लाख मराठा.
एक मराठा.
करावं आणि काही तुम्हाला चुकीचं निदर्शन आलं तर ते सांगण्याचा पण तुम्हाला तितका अधिकार आहे. तर मला एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम करायचे आहे आणि हे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे शक्य होते. माझ्यात जरी प्रचंड आत्मविश्वास जरी असला तरी तुमच्या सहकार्याशिवाय ते पूर्ण होऊ शकणार नाही. तुमचं सहकार्य नाही, तुमचा प्रकल्प बघा आणि माझंही जरी काही चुकत असेल तर तेवढ्या हक्काने सांगा. तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे असाल, काही माझ्यापेक्षा लहानही असतील, तर तुमचा तो हक्क आहे माझ्यावर. 1 जानेवारी 2025 पासून त्या 1 रुपयाची कन्सेप्ट आम्ही चालू करतोय की दररोज 1 रुपया देणारे लोक 365 रुपये म्हणून मी माझा वेळ दिलेला आहे. ज्यांना कोणाला वेळ शक्य असेल तर त्यांनी वेळ द्यावं. एका साताऱ्याच्या माणसाने मला माझ्या मुलांना सुंदर हस्ताक्षराचे कार्य म्हणून तिथं नाव दिले. कुठं चाललं तर माझ्या घरी चाललं. तर हे तुमचं हक्काचं घर आहे. तुम्ही इथं आलात त्या दिवशी आमचे पालक झालात.
एका व्यक्तीला कृपया एकच टिफिन द्या, दोन दोन टिफिन देऊ नका. प्रत्येकी व्यक्तीला एकच टिफिन द्या.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चला पुढे पुढे चला, रस्त्यात थांबू नका. डब्बा घेतलेल्या रस्त्यात थांबू नका, पलीकडे चला.
बॅनर बॅनर माझा या, आता खाली या, बॅनर दिसू द्या.